महाराष्ट्र राज्याचा ६५वा स्थापना दिन आणि कामगार दिन कागल तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा झाला. कागलच्या प्रशासकीय भवनाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय कार्यालय आणि शाळा महाविद्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. कागलमध्ये महाराष्ट्र दिनानिमित्त प्रशासकीय कार्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहण तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, निवासी नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी, रुपाली सूर्यवंशी, विनय कौलवकर यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. कागल नगर परिषदेतही ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पालिका शाळेतील विद्यार्थ्यांसह नगरपालिका कर्मचारी यांनी ध्वजाला मानवंदना दिली. कागल पंचायत समिती, कागल पोलीस ठाणे, कागल दिवाणी न्यायालयासह विविध शासकीय कार्यालयं, शाळा महाविद्यालयात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध शासकीय विभागातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.